नमस्कार सर्वांना, मी कृष्णा काळे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना ज्याही अडचणी येत आहे त्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोडवण्यात येणार आहे. तर मुख्यतः तीन अडचणीवर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. पहिली अडचण म्हणजे आस्थापनेला परत एकदा 5 महिन्याकरता Rejoining कधीपासून करायची. दुसरी अडचण म्हणजे ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं वय 35च्या वर झालेलं आहे, म्हणजे GR मध्ये नमूद केलेलं होतं की 35 वयापर्यंत आपण ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवलेली आहे. तर 35 वयानंतर म्हणजे आता त्यांनी 6 महिने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण केलं आणि आता त्यांचं वय 35 झालेलं आहे, तर त्यांनी काय करावं. आणि तिसरा प्रश्न म्हणजे जे आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे, म्हणजे आता सगळ्यांना माहित आहे की आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस सध्या सुरू आहे, तर ती आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस करताना ज्या लोकांना OTP येत नाही किंवा अजून त्याच्यामध्ये डॉक्युमेंट ऍड करता येत नाही किंवा बँकेचं IFSC code branch येत नाहीये, तर अशा लोकांनी काय करावं. अशा तीन बाबीवर आज तुम्हाला सविस्तर माहिती आणि बरोबर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी. तर पहिला मुद्दा आहे आपण की सगळ्यांचे 6 महिने पूर्ण झालेले आहे आता, आणि आता एप्रिल महिना लागलेला आहे. आता Rejoining कधीपासून करायची, ज्या प्रशिक्षणार्थ्यांना सगळ्यांना माहित आहे की 5 महिने कार्यकाळ वाढून भेटलेला आहे, तर तो 5 महिने जो कार्यकाळ वाढून भेटला आहे त्याची Rejoining कधी करायची. आता ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ मार्च मध्ये पूर्ण झाला, म्हणजे मार्च मध्ये संपला, तर अशा प्रशिक्षणार्थ्यांनी तसाच कंटिन्यू करायचा आहे. पुढे तुम्हाला जे 5 महिने वाढून भेटलेले आहे, तुमचा जर मार्च मध्ये कार्यकाळ संपला असेल तर एप्रिल पासून तसाच तो कंटिन्यू करत राहायचा आहे. तुम्हाला 11 महिन्याचा जो कार्यकाळ आहे, म्हणजे ते 6 आणि हे 5 11, असे 11 महिने तुम्हाला सतत तसाच कंटिन्यू करायचा आहे. पण असे काही प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांचा कार्यकाळ फेब्रुवारीमध्ये संपला, जानेवारीमध्ये संपला, तर अशा प्रशिक्षणार्थ्यांनी कधी जॉईनिंग करायचं? तर त्या प्रशिक्षणार्थ्यांना आता जे जिल्हा परिषद शाळेमध्ये रुजू आहे तर त्यांनी कंटिन्यूच करायचं आहे. तुम्ही ज्या या आस्थापनेत आहे, जर तुमचा कार्यकाळ संपला असेल तर आता परत लगेच Rejoining करून घ्या आणि प्रोसेस करून लगेच तुम्ही आस्थापनेला जॉईन व्हा. कारण आता एप्रिल महिना सुरू झालेला आहे आणि एप्रिल महिन्याची आज 8 तारीख आहे, तर या 8 तारखेपासून आता जॉईनिंग सुरू झालेले आहेत. एप्रिल पर्यंत म्हणजे 30 एप्रिल पर्यंत सगळ्या आस्थापनेला सगळ्या प्रशिक्षणार्थी रुजू करणे बंधनकारक आहेत, असे आदेश आलेले आहेत. त्यामुळं तुम्ही कुठल्याही आस्थापनेत असाल, जर आस्थापना तुम्हाला जर रुजू करून घेत नसेल तर तुम्ही स्वतः आस्थापनेला तुमच्या विभागाला भेट द्या.
त्यांना जो नवीन GR आलेला आहे तो दाखवा आणि जे आस्थापनेला नवीन तुम्हाला जॉईनिंग करायचं आहे त्या जॉईनिंगचा आपण तुम्हाला लेटर पाठवलेला आहे, त्या लेटर तुम्ही तसं भरून तुम्ही त्या आस्थापनेला तुमच्या विभागाला दाखवा आणि तुमची लगेच जॉईनिंग करून घ्या. तुम्ही कुठल्याही विभागात असाल, आता आपल्याला माहित असेल की महावितरण विभाग असेल, ST महामंडळ विभाग असेल, MSCRT, तर त्या विभागामध्ये आता जॉईनिंग करून घेतलेले आहे जे पण प्रशिक्षणार्थी, तर आता तुम्हाला सुद्धा जॉईनिंग करून घेतील. जर तुम्ही तुमचा कार्यकाळ आधी संपला असेल तर तुम्ही स्वतः आस्थापनेकडे जा, तुमच्या विभागाकडे जा आणि स्वतः तुमची जॉईनिंग करून घ्या. आता तिसरा प्रश्न आहे, हा झाला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की ज्यांचं वय 35 आहे, ज्यांचं वय 35 झालेलं आहे अशा लोकांनी काय करावं? कारण आपण जर जो आपल्याला GR निघालेला होता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा 6 महिन्याकरता, तर त्या GR मध्ये सविस्तर नमूद केलेलं होतं की 35 वयापर्यंत हा जी योजना आहे प्रशिक्षणार्थ्यांसाठी ती आहे. पण आता ते प्रशिक्षणार्थी 6 महिने कार्यकाळ घेतला आणि आता त्यांना जर पुढे कार्यकाळ घ्यायचा असेल, जे 5 महिने वाढून भेटलेला आहे, त्यांचं वय 35 झालेलं आहे, अशा प्रशिक्षणार्थ्यांनी काय करावं? तर बघा, पहिला मुद्दा तर आता 6 महिना कार्यकाळ झाला आणि आता जर तुम्हाला स्वतः काही अडचणी येत आहे, तुम्हाला स्वतः जरी सोडायचं आहे तर तुम्ही तुमच्या विभागाला आस्थापनेला निवेदन देऊन तुम्हाला जर पुढचा 5 महिने कार्यकाळ लागत नसेल तर तुम्ही स्वतः सोडू शकता. जर तुम्हाला 35 वय झालेला आहे, आता भरपूर सारे प्रशिक्षणार्थी आहे ज्यांचं वय 35 झालेलं आहे, त्यांना जर कार्यकाळ जो 5 महिने वाढलेला आहे तो जर पाहिजे असेल तर तुम्हाला स्वतःला जो तुम्ही कार्यकाळ 6 महिने काम केलेलं आहे ते काम तुम्ही नवीन 5 महिन्याचा जो GR आहे तो घेऊन नंतर आस्थापनेचं निवेदन घेऊन तुम्हाला तुमच्या जिल्हा कार्यालयाकडे जायचं आहे, जे तुमचं विभाग आहे, आस्थापना आहे, त्यांच्याकडे जायचं आहे आणि तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की आम्ही 5-6 महिने व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीने काम केलं, पण आमचा चालू काम असताना आमचे जे वय आहे 35 झालेलं आहे, तर आम्ही जे काम केलं ते चांगल्या पद्धतीने केलं आणि हे 5-6 महिने जे आम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं, तर आता जे 5 महिने कार्यकाळ वाढून सगळ्यांना भेटत आहे तर तो कार्यकाळ आम्हाला सुद्धा वाढून भेटावा, त्याच्यामध्ये तसं नमूद करावं. असं तुम्ही तुमच्या आस्थापनेला तिथं जाऊन सांगायचं आहे. तिथं सांगितल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमची आस्थापना रुजू करून घेईल, कारण आस्थापना सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना परत एकदा रुजू करून घेणार आहे, कारण तुम्ही आस्थापनेत असताना तुमचं वय 35 झालेले आहे. तुम्ही पहिल्यांदा जॉईन होताना तेव्हा जर तुमचं वय 35च्या वर असतं तुम्हाला जॉईन करून घेतलं नसतं, पण आता तुमचं 35 वय असताना तुम्हाला त्यांनी जॉईन करून घेतलं आहे, तर आता त्यांना नक्कीच पुढेही तुम्हाला 5 महिने जो कार्यकाळ वाढून भेटलेला आहे तर तुम्हाला पुढेही त्यांना कंटिन्यू करावंच लागेल. कंटिन्यू करत नसाल तर तुम्ही आस्थापनेकडे जा, त्यांना सांगा, ते तुम्हाला नक्कीच कंटिन्यू करेल. आता जो तिसरा प्रश्न होता आपला आधार व्हेरिफिकेशन. आता सगळ्यांना माहित आहे की आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस सुरू आहे. ज्यांनाही पुढचा कार्यकाळ वाढवून पाहिजे असेल, त्यांचं पेमेंट नियमित पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस सुरू आहे. तर आता आधार व्हेरिफिकेशन तुम्ही जर केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन आधार व्हेरिफिकेशन करून घ्या. आधार व्हेरिफिकेशन कशा प्रकारे करायचं आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो जाऊन बघा, नक्की तुमचा आधार व्हेरिफिकेशन होऊन जाईल.
जे प्रशिक्षणार्थी आहे ज्यांचा आधार व्हेरिफिकेशन करताना OTP येत नाही, अशा प्रशिक्षणार्थ्यांनी काय करावं? तर आधार व्हेरिफिकेशन करताना जर तुमचा OTP येत नसेल तर तुमचा एक तर सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल, तुम्ही संध्याकाळी 10, 10:30च्या नंतर ट्राय करा, नक्की तुमचा आधार व्हेरिफिकेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. अशा भरपूर सारे प्रशिक्षणार्थी होते ज्यांना आधार व्हेरिफिकेशन करताना प्रॉब्लेम येत होते, पण त्यांनी कमेंट केली, त्यांनी विचारलं तर त्यांचे नक्की प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तुम्हालाही जर असं काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, तुमचा प्रॉब्लेम अवश्य नक्की सॉल्व्ह होईल. बघा, आधार व्हेरिफिकेशन करताना तुम्हाला पहिलं साइन अप करून घ्यायचं आहे. जर तुम्ही तुमचा साइन अप केलं तर तुम्हाला नवीन सगळी माहिती भरून घ्यायची. जर तुम्ही साइन अप करून घेतलं व्यवस्थित तर तुम्हाला लॉग इन करायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ज्यांनी नवीन mahaswayam.government.in जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला स्वतःला साइन अप करून घ्यायचं आहे. साइन अप केल्यानंतर ज्यांचं साइन अप झालेलं आहे त्यांना तरी OTP येत नाही, त्यांना फॉरगेट पासवर्ड करायचा आहे. तिथं फॉरगेट करायचं आहे. फॉरगेट केल्यानंतर ID मध्ये तुम्हाला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकला, तुमच्या आधारवर एक OTP जाईल तुमच्या मोबाईल नंबरवर, तो OTP टाकून घ्यायचा आहे. खाली क्रिएट पासवर्ड म्हणायचा आहे, दोनदा तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि आता लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इनमध्ये ID मध्ये तुमचा आधार क्रमांक, पासवर्ड, कॅप्चर कोड टाकायचा, तुमची प्रोफाईल ओपन होईल. जर तुमचं तरीही ओपन होत नसेल तर तुम्ही तुमचा प्रॉब्लेम नक्कीच कमेंटमध्ये टाका, तुमचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह केला जाईल. भरपूर साऱ्या आधार व्हेरिफिकेशन करताना प्रशिक्षणार्थ्यांना प्रॉब्लेम आले, पण त्यांनी सांगितले, त्यांचे सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांनी आधार व्हेरिफिकेशन केलं. आता काही लोकांना बँक डिटेल भरताना IFSC code टाकला तरी ब्रँच नाव येत नाही, तर तुम्ही बघा तुमची नॅशनलाइज बँक आहेत का, जर काही नेटवर्कचा इश्यू आहेत का, कारण भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना आधार व्हेरिफिकेशन करताना प्रॉब्लेम आले, पण त्यांचं सक्सेसफुली आधार व्हेरिफिकेशन झालं. तुमचंही होईल, पण तुमचा प्रॉब्लेम तुम्हाला नक्की सांगावा लागेल, शेअर करावा लागेल, कमेंट करावं लागेल. तुमचा प्रॉब्लेम सांगितल्यानंतर नक्की तुमच्या प्रॉब्लेमला उत्तर भेटेल आणि तुमचा प्रॉब्लेम सोडवला जाईल.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.